श्रीमती वैशालीताई देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत फर्टिलायझर्स, पेस्टिसाइड्स अँड सीड्स डीलर्स असोसिएशनच्या वतीने आयोजित शिवजयंती उत्साहात साजरी. लातूर शहरातील मार्केट यार्ड परिसरातील फर्टिलायझर्स, पेस्टिसाइड्स अँड सीड्स असोसिएशनच्या वतीने शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती वैशालीताई देशमुख यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. श्रीमती वैशालीताई देशमुख यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आरती करण्यात आली. यावेळी ढोल पथकाच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात श्रीमती वैशालीताई देशमुख यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच मंचावर स्पृहा वाघमारे या चिमुकलीनं शिवगाथा म्हणून उपस्थितांची मने जिंकली. या चिमुकलीला श्रीमती वैशालीताई देशमुख यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आलं. प्रत्येक घराघरात शिवाजी महाराजांची पुस्तके असावीत, त्यांचा इतिहास आपल्या मुलांना आईवडिलांनी सांगितलं पाहिजे, असं मत यावेळी श्रीमती वैशालीताई देशमुख यांनी व्यक्त करत सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
कदम अस्तेकदम महाराज गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दाष्टित नारायणगान मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. राजा होता, झुकला नाही कोणासमोर, तो मुघलांचा बाप होता. जय शिवाजी, जय भवानी.
लोकनेत्याच्या साथीने केली. रोहा वाघमारे आहे, हीच ताराबाई आहे, हीच अहिल्यादेवी आहे, हीच जिजाऊ आहे. लातूरच्या मातीमध्ये एक वेगळंच वळण आहे. एक छोटीशी मुलगी जिची नोकरी नियुक्ती.
जगदीश बावणेजी, आज इथे आपण शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उपस्थित आहोत.
आपल्याला माझ्या अगोदरच्या सगळ्या सदस्यांनी शिवाजी महाराजांचं महत्त्व सांगितलेलं आहे. या असोसिएशननी फर्टिलायझरनी जे लोकांना मदत करण्याची योजना बऱ्याच वर्षापासून करत आहेत त्याबद्दल मी त्यांचे खूप कौतुक करेन आणि त्यांना अशीच वरचेवर जास्त लोकांना मदत करण्याची बुद्धी देवो आणि लोकांच्या उपयोगाला ते पडावेत अशी मी त्यांना विनंती करेन. या आता शिवाजी महाराजांच्याकडे बघायचं म्हटल्यानंतर आपण त्यांना कसं बघतो? शिवाजी महाराजांचा इतिहास काय आहे हा सगळ्यांनी वाचावा. प्रत्येकाने आपल्या पुढच्या पिढींना शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला पाहिजे. कारण आजकाल कसं झालंय, आपण घरात काही बोलत नाहीत, मुलं आपल्याला विचारत नाहीत, आपण मुलांना काही सांगत नाही. त्यासाठी प्रत्येक घरामध्ये शिवाजी महाराज हा वाचल्या गेला पाहिजे. कारण त्या परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांनी किती कष्ट घेतले, संभाजी महाराजांनी किती कष्ट घेतले, जनतेच्या राज्यासाठी देशासाठी काय केलं, हे जर आपण मुलांना सांगत गेलो तर मुलांना देखील त्यांची ओढ निर्माण होते असं मला वाटतं. कारण आपण सांगितलं नाही तर त्यांना कळणार नाही. आपण त्यांना सूचना केल्या तर ते परत प्रश्न विचारले पाहिजेत त्यांनी की आई हे असं कसं झालं, आई हे असं कसं करतात. त्यासाठी त्यांचा इतिहास जर आपण वाचला, शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, मातोश्री जिजाऊंनी कसं त्यांना तयार केलं, त्याच्यातले चार आणे जरी आपण करू शकलो तर आपण खूप भाग्यवान असं समजूया. कारण आपल्या पिढीला आपण पुढे घडवत असतो, मुलांना संस्कार करत असतो. शिवाजी महाराजांसारखं जर तुम्हाला करायचं असेल तर शिवाजी महाराजजीचं इतिहास आपण वाचला पाहिजे, आपण मुलांना सांगितलं पाहिजे, त्याप्रमाणे आपण कामं केले पाहिजेत. आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये देखील आता राज्यामध्ये तेव्हा महाराज होते, पण आता ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याकडे सालेसपराज आपण त्यांना देतोय. त्या निवडणुकीच्या निमित्ताने जे जे सभासद आहेत त्यांनी आपले आपले काम आपल्या आपल्या परीनं चांगल्याप्रमाणे करून लोकांची सेवा करावी असं मी म्हणेन. आणि सगळ्यांनी सगळ्यांचा विचार करावा. आपण जेव्हा वावरतो, देशामध्ये वावरतो, राज्यामध्ये वावरतो, आपल्या गावामध्ये गा गल्लीमध्ये वावरतो, तेव्हा सगळ्यांना समभावाने आपण आदर केला पाहिजे, जातीभेद केला नाही पाहिजे असं मला वाटतंय. कारण आपल्या लातूरची संस्कृती अशी आहे की सगळ्याला घेऊन जाणारी संस्कृती आहे. कारण आपल्या सगळ्या बाकी पहिल्या नेत्यांनी देखील आपल्या लातूरला खूप मोठं केलेलं आहे. त्याप्रमाणेच लातूरला देखील अजून खूप म्हणजे चार चांद लावायचेत असं मी म्हणलं तर वावगं ठरणार नाही आहे. आपल्या ह्या पिढ्यात आता परवाच निवडणुका झाल्या आणि आपले सगळे सभासद जे निवडून आलेले आहेत, जे आता ते सत्तेवर काम करतील, त्यांना मी अशीच विनंती करेन की लातूर शहराला कुठलाही त्रास न होता, लातूर ग्रामीणला कुठलाही त्रास न होता त्यांचे काम यथोचित त्यांनी करावेत आणि त्यांनी त्या लोकांच्या सेवा करावी, त्यांच्यासाठी त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि त्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते सगळ्यांना. आणि मला इथं असोसिएशननं आग्रहानं बोलून मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. एवढंच मी खूप वेळ झालेला आहे, आपण बऱ्याच वेळापासून इथं बसलेला आहात, त्यासाठी मी माझे दोन शब्द संपवते. जय Maharashtra, जय हिंद, जय शिवराया.
त्यांना आशीर्वाद द्यावे. आणि तिला बदली पाहिजे असल्यानंतर ती मंत्रालयात डायरेक्ट विलासराव साहेबांकडे गेली आणि तिने तिची अडचणी, कौटुंबिक अडचण सांगितली. तेव्हा विलासरावजी साहेबांच्या तोंडातले वैशालीताईंनाच विनंती करतोय, आपला वारसा, रणरागिणीचा वारसा यांनी चालवावा. जनतेच्या प्रश्नांचं सोडवणूक करण्यासाठी आपला आशीर्वादपर दुवा आपण द्या.
थोडं मागं सरका.
हो सावकार.
इकडे समोर.
सहकार्य करणं आणि मानसिक आधार देण्याचं काम राजूभाऊ आहे. काही झाले की राजाभाऊ आमच्या पाठीमागं आहेत आणि दादा त्यांच्या पाठीमागं. हॅलो हॅलो, किमान सूट द्यावी. आम्ही नियम पाळतो नक्कीच, वाहतुकीला अडथळा करणार.
आज शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे आणि मी देखील शिवरायाच्या जयंतीनिमित्त इथं आलेली आहे. त्यामुळे सगळ्या भाविकांना किंवा सगळ्या जनतेला शिवाजी महाराजांच्या जयंतीची मी शुभेच्छा देते.
Thanks for watching Ekmat Digital.